रामकृष्ण हरी माऊली, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी. अंगी शोभे पीतांबर पिवळा, अंगी शोभे पीतांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजंती माळा, गळ्यामध्ये वैजंती माळा, चंदनाचा टिळा माथी शोभला, चंदनाचा टिळा माथी शोभला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी. चला चला पंढरीला जाऊ, चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरून विठू माऊलीला पाहू, विठू माऊलीला पाहू. भक्ती मार्ग त्याने आम्हा दाविला, भक्ती मार्ग त्याने आम्हा दाविला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी. ठेवूनिया दोन्ही करकटी तो हा मुकुंदा वाळवंटी, हरिनामाचा झेंडा तेथे लाविला, हरिनामाचा झेंडा तेथे लाविला, वाळवंटी हरिनामाचा झेंडा तेथे लाविला. बाळश्रावण भ्रांती आला कोणाकूर लोड पंढरीला, तव चरणी हा देह सारा वाहिला, तव चरणी हा देह सारा वाहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला, उभा कसा राहिला.